शाहूवाडी तालुक्यात वळवीच्या पावसानं लांबणीवर गेलेल्या भात कापणीला पावसानं उघडीप दिल्यामुळं तालुक्यात भात कापणी सुरू झाली असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने मजुरांच्या साहाय्यानं भात कापणीला सुरुवात केली असून भात कापणी व मळणीसाठी पुरेशी मजूर उपलब्ध होत नसल्यानं काही भागात यांत्रिकरणाचा वापर करताना दिसून येत आहे. शाहूवाडी तालुक्यात घटस्थापनेनंतर भात कापणीला सुरुवात झाली. शेतीकामासाठी सर्वत्र मजुरांचा तुटवडा वाचल्यानं सध्या शेतकरी पारंपरिक पद्धतीने भात कापणी मळणी सुरू आहे. तरी काही ठिकाणी भात कापणी आणि मळणी यासाठी यांत्रिकीकरणाचा वापर सुरू केला आहे. यंत्राद्वारे भात कापणी मळणीमुळे वेळेची बचत होत असून मजुरांच्या तुटवडीची समस्या दूर झाली आहे. भात कापणी मशीन 1 एकर भात एका तासामध्ये सहज कापले व मळले जात असल्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे मजुरांचा खर्च कमी झाला असून उत्पादन अधिक मिळत आहे. सध्या तालुक्यात भात कापणीची घाई वाढली आहे, तर काही ठिकाणी वळवीच्या पावसामुळे शेतात ओलं असल्यानं भात कापणी मागास आहे. सध्या पावसानं उघडीप दिल्यानं सर्वत्र भात कापणीने जोर धरला असल्याचं चित्र दिसत आहे. TV next मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.